नमस्कार, मी नरेश माने, सीईओ लकी ऑटो. सर्वप्रथम मी माझ्या ग्राहक वर्गाचे आभार मानतो की ज्यांच्यामुळे गेली नऊ वर्षे लकी ऑटो हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव विश्वसनीय नाव ठरलं आहे. आमचे एम डी माननीय अश्विन राजेंद्र बडे सर यांच्या दूरदृष्टीमुळेच लकी ऑटोकडे आज अकरा सेल्स आणि सर्व्हिस आउटलेट्स आहेत. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चारही जिल्ह्यात मिळून आत्तापर्यंत आम्ही सात हजारहून अधिक अशोक लेलँड एल सी व्ही वाहनांची विक्री केली आहे आणि हे सर्व शक्य झाले ते माझ्या ग्राहक वर्गाच्या विश्वासामुळेच. लकी ऑटोमध्ये आम्ही केवळ वाहन देत नाही, तर ग्राहकांच्या व्यवसायाला बळ देतो. अशोक लेलँड एल सी व्ही त्याच्या क्वालिटी, कमी मेंटेनन्स खर्च आणि उत्कृष्ट मायलेजमुळे ओळखले जातात. व्यवसाय मोठा असो किंवा लहान, योग्य वाहन तुमचं काम दुप्पट वेगाने पुढे नेतं. ग्राहकांच्या सोयीसाठी लकी ऑटोमध्ये शंभर टक्के लोन सुविधा उपलब्ध आहे. तुम्हाला हवं ते वाहन अगदी सोप्या हप्त्यामध्ये घेणं आता सहज शक्य आहे.